नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं जस्ट फॉर हार्ट्सच्या YouTube चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत की Metabolic Health म्हणजे काय आणि ह्या मेटाबॉलिक हेल्थबद्दल आपल्याला काय माहीत असणं आवश्यक आहे. कारण की सध्या तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की जस्ट फॉर हार्ट्सचं जे हेल्दी लाईफ प्रो कन्सल्टेशन आहे, ऑनलाईन कन्सल्टेशन आहे, त्याच्यामध्ये तुमच्यापैकी बरेच जण भाग घेता. मला तुमच्याकडनं भरभरून रोज फोन येत असतात, व्हॉट्सअपवरती मेसेजेस येत असतात आणि सगळ्यांच्या तक्रारी आपण पाहिल्या किंवा तुमच्यापैकी बऱ्याच जणांचे ब्लड रिपोर्ट्स आपण पाहिले तर असं लक्षात येतं की Metabolic Health जे आहे तिथे प्रॉब्लेम आहे आणि ते आपल्याला व्यवस्थित करणं अत्यंत आवश्यक आहे. सो आता हे Metabolic Health म्हणजे काय आपण थोडंसं जाणून घेऊया. सो मेटाबॉलिझम जे असतं ती एक थोडी वेगळी कन्सेप्ट आहे, पण आजच्या काळामध्ये आपण जर का पाहिलं की कुठल्याही प्रकारचे आजार किंवा lifestyle diseases आपल्याला जर का अवॉइड करायचे असतील, प्रिव्हेंट करायचे असेल तर आपलं Metabolic Health चांगलं असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याकडे 5 पॅरामीटर्स असतात. सो तुम्ही सुद्धा जर का रेग्युलरली तुमचा ब्लड चेकअप करत असाल किंवा तुमच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी नेहमी बघत असाल तर हे 5 पॅरामीटर नक्की पडताळून पहा आणि ह्याच्यातला कुठलाही पॅरामीटर जर का तुमचा वरती खालती असेल तर तुम्हाला तुमचं स्वतःचं Metabolic Health जे आहे ते त्याची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्या संदर्भात तुम्हाला अजून जाणून घेणं फायदेमंद राहील असं मी म्हणेन. बरोबर. सो मेटाबॉलिक हेल्थवरती लक्ष देण्याचं अजून एक कारण असतं की आपण फक्त जेव्हा हेल्थबद्दल बोलत असतो तर आपलं फोकस असतं वजन, की माझं वजन किती आहे, माझं वजन 60 किलो आहे, 70 किलो आहे, 65 किलो आहे. पण त्याही पलीकडे जाऊन जर का आपले ब्लड पॅरामीटर्स ज्याच्याबद्दल आज मी बोलणार आहे त्याच्यामध्ये गडबड असेल तर मात्र प्रॉब्लेम होऊ शकतो. सो मेटाबॉलिक हेल्थमध्ये सगळ्यात पहिला पॅरामीटर आपण जो बघतो तो म्हणजे वेस्ट टू हिप रेशो. तुमच्यापैकी काही जण महिला असतील, काही पुरुष असतील, तर तुम्हाला सगळ्यांना आपला वेस्ट टू हिप रेशो किती आहे हे माहीत असणं आवश्यक आहे. म्हणजे आपल्या नेव्हलपासनं किंवा बेंबीपासनं 2 बोटं वरती ती आपली वेस्ट लाईन आहे किंवा तुमच्या पोटाचा जो सगळ्यात वाईडेस्ट पार्ट असतो तो मेजर करायचा आणि हिप्सचा जो वाईडेस्ट पॉईंट आहे तो मेजर करायचा आणि त्याचा रेशो काढायचा. आता हा रेशो जर का पुरुषांचा 0.95 पेक्षा जास्त असेल तर waist to hip ratio high आहे असं म्हटलं जातं. तसंच जर का महिलांचा 0.80 पेक्षा जास्त असेल तर वेस्ट टू हिप रेशो जास्त आहे असं म्हटलं जातं. आणि इथे आपल्याला जी पोटावरची चरबी आहे ती कमी करणं अत्यंत आवश्यक असतं. अदरवाईज हार्ट डिझीज सारखे जे आजार आहेत त्यांची रिस्क जी आहे ती वाढू शकते. दुसरा पॅरामीटर जो आपण मेटाबॉलिक हेल्थमध्ये बघतो ते म्हणजे आपलं बीपी. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 120/80 हे एक नॉर्मल बीपी आहे, पण तुमच्या रेग्युलर व्हिजिट्समध्ये जेव्हा तुम्ही फिजिशियन्सना जाऊन भेटता असं लक्षात आलं की तुमचा बीपी फ्लक्च्युएट होत आहे किंवा थोडंसं जास्त राहत आहे, 120च्या ऐवजी 130 राहत आहे आणि 90 किंवा 100पर्यंत खालचं ज्याला आपण म्हणतो बीपी ते जात आहे, तरीसुद्धा आपल्याला काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि काही बेसिक चेंजेस आपण जर का आपल्या लाईफस्टाईलमध्ये केले, स्ट्रेस कसा मॅनेज करतोय, आपल्या आहारामध्ये काय काय अन्न घटक आहेत, आपण रोज व्यायाम करतोय की नाही, ह्या गोष्टींवरती जरी फोकस केलं तरीसुद्धा आपण हे जे बीपी आहे ह्याला नियंत्रणात आणू शकतो. तिसरा पॅरामीटर खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे आपली फास्टिंग ब्लड शुगर किती आहे, बरोबर. आता Metabolic Health पर्टिक्युलरली म्हणजे ज्यांना डायबिटीस आहे त्यांच्यासाठी तर आहेच आहेत जे बाकीचे 4 पॅरामीटर्स आहेत, पण जरी तुमच्या घरामध्ये कोणाला तरी आई वडिलांना, मोठ्या भावंडांना, लहान भावंडांना <coughs> सॉरी, असं कोणालाही डायबिटीस असेल तर तुम्हाला सुद्धा तुमची फास्टिंग शुगर चेक करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि ही फास्टिंग शुगर जर का 70 ते 100च्या मध्ये असेल तर तुमची फास्टिंग शुगर लिमिटमध्ये आहे असं म्हटलं जातं. जर का 100 क्रॉस करत असेल तर थोडीशी फास्टिंग शुगर वाढायला लागली आहे आणि ह्याच कंडिशनला आपण प्री डायबिटीस असं म्हणतो, राईट. आणि हा प्री डायबिटीस जर का असेल तर ज्या क्षणी तुम्हाला कळतं की ही शुगर थोडी वाढायला लागली आहे त्या क्षणापासून जर का लाईफस्टाईल मॉडिफाय केली आपण आपले नेहमीच आम्ही जसं सांगत असतो की वेगवेगळे जे पॅरामीटर्स आहेत ते जर का आपण कंट्रोल केले तर Metabolic Health जे आहे ते नियंत्रणात आणता येऊ शकतं. पुढचे दोन जे पॅरामीटर्स आहेत ते आहेत आपल्या लिपिड प्रोफाईलमधले. सो लिपिड प्रोफाईलमध्ये आपल्याला दोन घटक कळतात की एक तर म्हणजे HDL म्हणजे हाय डेन्सिटी लिपोप्रोटीन किती आहे. सो खरं तर हे HDL अधिक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर का तुमचं कमी असेल तर नक्कीच तुम्हाला तुमच्या आहारात काही ना काहीतरी बदलाव करणं आवश्यक आहे. आणि पुरुषांसाठी हे HDL 50 पेक्षा जास्त असणं अपेक्षित आहे आणि महिलांसाठी किमान 40 पेक्षा, सॉरी, पुरुषांसाठी 40 पेक्षा जास्त असणं अपेक्षित आहे आणि महिलांसाठी किमान 50 पेक्षा जास्त असणं अपेक्षित आहे. सो हे जर का 40 ते 50च्या रेंजपेक्षा कमी असेल तर नक्कीच तुम्हाला तुमच्या आहारामध्ये बदल करणं आवश्यक आहे. आणि जो दुसरा घटक आहे लिपिड प्रोफाईलमधला तो म्हणजे ट्रायग्लिसराइड्स. सो ट्रायग्लिसराइड्स सुद्धा जास्त असतील तरी आपण म्हणतो की आपल्या हृदयाचं जे आरोग्य आहे ते धोक्यामध्ये आहे. सो त्यासाठी आपल्याला आपले जे ट्रायग्लिसराइड्स आहेत ते 150 mg per DL पेक्षा कमी असणं अत्यंत आवश्यक आहे. जर का हे सतत 200 पेक्षा जास्त किंवा 180 पेक्षा जास्त येत असतील तर त्यामुळे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळे आजार होण्याचे जी रिस्क आहे ती वाढू शकते. सो हे काही पॅरामीटर्स होते मेटाबॉलिक हेल्थचे. आता तुम्ही जर का तुमचं रेग्युलर ब्लड चेकअप करत असाल तर त्याच्यातनं तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही खरंच या मेटाबॉलिक हेल्थ हाय रिस्क कॅटेगरीमध्ये फॉलो म्हणजे तुम्ही येता का त्या कॅटेगरीमध्ये, आणि जर का येत असाल तर तुम्हाला जस्ट फॉर हार्ट्सचा जो मेटाबॉलिक रिहॅब प्रोग्राम आहे त्याची अत्यंत आवश्यक आहे. सो हा जो मेटाबॉलिक रिहॅब प्रोग्राम आहे हा 3 महिन्याचा असतो आणि जिथे सविस्तरपणे तुम्हाला टीम जस्ट फॉर हार्टमध्ये डॉक्टरांच्या संपर्कात राहता येतं, तुमची लाईफस्टाईल मॉडिफाय करायचा एक तुम्हाला चान्स मिळतो आणि त्याच्यातनंच तुम्ही हे जे सगळे पॅरामीटर्स आहेत हे व्यवस्थित बॅलन्स करू शकता, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपण वेगवेगळे आजार जे आहेत त्यांना अवॉइड करू शकतो. सो तुम्हाला जर का तुमचे ब्लड रिपोर्ट्सबद्दल अजून जाणून घ्यायचं असेल किंवा हे जे मेटाबॉलिक हेल्थ रिस्क आहे ह्याच्याबद्दल आज आपण ज्यातली मी माहिती तुमच्याबरोबर शेअर केली त्याबद्दल अजून जाणून घ्यायचं असेल किंवा तुमचे जे रिपोर्ट्स आहेत त्याच्याबद्दल आमच्याकडनं कमेंट्स हवे असतील तर खालती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती नक्की संपर्क साधा. तुम्ही तिथे येऊन एक healthy life pro consultation book करू शकता, जेणेकरून तुम्हाला तुमचे आत्ताचा जे Metabolic Health आहे त्यानुसार काय बदल करणं गरजेचं आहे हे आम्ही सांगू शकतो. सो ह्याशिवाय तुमचे काही क्वेरीज असतील किंवा तुमचे काही प्रश्न असतील मेटाबॉलिक हेल्थ रिलेटेड तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा किंवा आता लाईव्हमध्ये सुद्धा तुम्ही विचारू शकता. सो आमची टीम तुमच्या प्रश्नांना नक्की उत्तरं देईल. आणि जसं आम्ही नेहमी सांगतो की जस्ट फॉर हार्टवरती जे रोज विविध प्रकारची माहिती शेअर होत असते, व्हिडिओ शेअर होत असतात, ते तुम्ही नक्की बघत राहा, जेणेकरून ही माहिती छोट्या छोट्या स्वरूपात तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.